छत्रपती संभाजीनगर शहरात होणारी कारागृह पोलीस पदासाठीची भरती प्रक्रिया रद्द झाल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी परीक्षार्थी विद्यार्थ्यांची भेट घेतली आणि यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या व्यथा सांगितल्या. यावेळी विद्यार्थी भावूक झाल्याचं बघायला मिळालं.
सॉक्स फाटला तर घ्यायची अवकात नाही.
पोरांकडे पैसे नाही आहेत म्हणून इथं झोपले. जर असते तर लॉज किंवा कुठंतरी गेले असते ना. नाही आहेत म्हणून इथं झोपले आणि इथं झोपायची पण पैसे देत नाही.
कोणी बांधले वॉचमॅन कोणी
कारण पोरं, ऐका ना दादा, पोरांकडे पैसे नाही आहेत म्हणून इथं झोपले. जर असते तर लॉज किंवा कुठंतरी गेले असते ना. नाही आहेत म्हणून इथं झोपले आणि इथं झोपायची पण पैसे देत नाही.
कोणी बांधले वॉचमॅन कोणी?
विचारून आज संध्याकाळी
त्रास होतो.
इथे थांबतो आम्ही. कोण करतो बंदोबस्त.
आज संध्याकाळी या 5-6 वाजता कोण तुमच्याकडून एक रुपयाने घेणार आहे. त्यांची कोणी वॉचमॅन
कारण रात्री पाऊस असल्यामुळे अशी पोरं भिंतीला चिटकून झोपली होती आणि येऊन पण
नाही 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 तर आपण एक 10-20 सतांनी आणून टाकून द्या तिथं.
ठीक आहे सर, काय यांना कुठला मेसेज नाही सर.
हां.
डायरेक्ट आम्हाला समजलं की उद्या आपली भरती 9 वाजता घेणार म्हणून. आणि सकाळपासून सांगतात आम्हाला की जेव्हा येतं जेव्हा येतं. सर आता 12 वाजले, टायमिंग आहे का तुम्हीच बघा. 12 वाजता आम्हाला नाश्त्याला आलं सर. आम्ही भरती करणारे पोरं आहे. आज भीक मागून रस्त्यावर थोडी जगलो. आईबाप प्रत्येक वेळेस 2000, आमचे आईबाप एवढे बरे पण नाही बसतो त्यांचे. 9 तारखेला आलोय आम्ही, 9 जुलैला. मग आम्हाला समजलं की 2 तारखेला यायचं. पाऊस होता त्या टायमाला, आम्ही समजून घेतलं. पण आता नेमकं काय, मंत्री साहेब लाडकी बहिणीसाठी आले, पण आमच्या पण जीवाचं काय बघायला पाहिजे ना. धावपळ करून येतोय तिथून आम्ही. एक पण दिवस आमचा सतत पाणी पडत असते, पण आम्हाला रनिंग करायला लागते सर.
नांदेडचे कोणते गावचे?
नांदेडमध्ये नायगाव तालुका, इसरगाव सर. माझं नाव सचिन वाघमारे.
तेच बघायला आलो, मला आता कळालं भाऊ महत्वाचं.
हा सर, आता नेमकं आम्हाला आत्ता नाश्त्याला भेटले. सकाळपासून आम्ही इथं बसलोय 5 वाजल्यापासून.
किती जण आहे इथं बघून घे जरा. प्रमोद किती पोरं इथं बघ.
आता बाकी ज्यांचे मित्र मैत्रिणी असतील त्यांच्या घरी गेले सर. पोर भरपूर पोर होते, 2000 पोरं आले सर सकाळी भरती करायला.
काही जणांचं आपण संध्याकाळी करू व्यवस्थित मस्त.
आणि आता उद्याच्या तारखेत नाही का, उद्याच्या पण 3 तारखेचे पोरं आणि आम्ही पण.
एकच.
हा, त्यांना सकाळची डिटेल दिली आणि आम्हाला दुपारची.
घेण्यात आली होती, पण ती आज अचानक विद्यार्थ्यांना कळलं की रद्द करण्यात आली. कसं बघताय?
मला वाटतं इथल्या पोलीस आयुक्तांनी तो निर्णय घेतला, चुकीचा निर्णय आहे. मुलं इथं येऊन पोहोचले, बऱ्याच ठिकाणाहून आले ग्रामीण भागातून, कोणी नंदुरबारचं आहे, कोणी बुलढाण्याचं आहे, कोणी सोलापूरचं आहे, कोणी नांदेडचं आहे. बसले पोरं, आता त्यांची व्यवस्था नाही, काही नाही, काही नाही. खरं तर त्यांना एक
पण काही विद्यार्थी आरोप करतायत की मुख्यमंत्र्यांच्या बंदोबस्तामुळे या ठिकाणी भरती पाहिजे.
नाही, मुख्यमंत्र्याच्या बंदोबस्तामुळेच केलं. ठीक आहे, मुख्यमंत्र्याचा बंदोबस्त लावावा लागतो, पण मुख्यमंत्र्याचा दौरा 8 दिवस आधी ठरलेला आहे. यांना 8 दिवस आधी कळवलं असतं ते आले नसते ना.
बरं.
बरोबर का नाही?
दादा, काल ग्रामीण पोलिसांनी एक नोटिफिकेशन काढलं आहे की मुख्यमंत्र्यांचा दौरा सिल्लोडला होतोय, पूर्ण अवजड वाहनांची पूर्ण बंद केलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना पूर्ण सिल्लोड जाणार आहे.
कुठं
म्हणजे.
आता काय त्यांचं राज आहे, रजाकारी टाईप राज्य करतात ते. जनतेशी काय देणं घेणंच नाही त्यांना. यांनी जाऊ नये, यांनी येऊ नये, त्यांनी तिकडे हे करावं.
फालतू धंदे
सिल्लोडला जाणाऱ्या अनेक बस पण रद्द करण्यात आल्या होत्या आणि.
नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली.
त्या बस त्यांनी त्या लाडक्या बहिणीला आणण्यासाठी लावल्या म्हणून रद्द झालेल्या आहे.
पण इथे लाडके भाऊ चौकड्यावर झोपायची वेळ आलेली आहे दादा, कसं?
बळजबरी घेऊन येत. मग आता ते बघा, तुम्हीच बघा. एकीकडे बहिणींना 1,500 द्यायचे नाही, ते पोरं दीड दीड यांचे दीड यांच्या खिशातून 1,500 चालले जातात, 2,000 येण्या जाण्याचं भाडं यांचं, कोण बघणार यांच्याकडे?
चला.